गुरुचे मी भजन म्हणून दाखवणार आहे गुरुचा गुरुवार गुरु, गुरु माझ्या घरी कधी येणार अतिशय सुंदर हे भजन आहे गुरुचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार गुरुचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार गुरुच्या हातात पेडा गुरुसाठी जीव झाला वेडा गुरुच्या हातात पेडा गुरुसाठी जीव झाला बेडा गुरुचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार गुरुचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार गुरुच्या हातात लाडू गुरु पुढे काढू घे गुरुच च हू गुरुपुडे काडु यु गुरुच गुरवा गुरु मा कीनार गुरुच गुरु गुरु मा की नार गुरु चहतात वीना विना गुरुराज गुरु हता विणा गुरुराज माौलिमा गुरुचं गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार गुरुचं गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार गुरुच्या हातात टाळ आम्ही गुरुचे बाळ गुरुच्या हातात टाळ आम्ही गुरुचे बाळ गुरुचं गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार गुरुवार गुरु मा गुरु चगवा गुरु भगवा गुरु दरबार सजवा गुरु भगवा गुरु दरबार सजवा गुरु चुरुवार गुरु माझ्या कि र गुरुच गुरुवार गुरु, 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 गुरु माझ्या कि गुरुच्या हातात पेडा गुरुसाठी जीव झाला वेडा गुरुच्या हातात पेडा अंगुरुसाठी जीव झाला वेडा गुरुचा गुरुवार वग माझ्या घरी कधी येणार गुरुचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार गुरुचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार